एका कोपऱ्यात पडलेली, धुळीनं भरलेली ती एक वस्तू, ग्रामोफोन. आजोबांच्या निधनानंतर गावच्या घरात आलो, घर आवरत होतो आणि त्याच वेळी माझं लक्ष गेलं त्या ग्रामोफोनकडे. क्षणभर सगळं थांबलं. जणू काळ थांबून त्या आवाजाच्या आठवणीत गुरफटून गेला. आजोबा संध्याकाळी चहा घेताना नेहमी ग्रामोफोन लावत. लता मंगेशकरच्या गाण्यांवर ते डोळे मिटून आठवणींच्या दुनियेत हरवून जात. त्यांचा हात हलकेच ताल धरायचा आणि त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचं एक शांत समाधान, जणू सगळं आयुष्य त्या सुरांमध्ये गुंफलं होतं. त्या दिवशी मी ग्रामोफोन साफ केला, नीट एक जुनी रेकॉर्ड ठेवली आणि हळूच सुई फिरवली. सुरांचा एक जुना खसखसाट झाला आणि लागलं ते गाणं, लग जा गले. त्या सुरांबरोबर आठवणी उलगडायला लागल्या. आजीचा हळूवार स्पर्श, आजोबांची शिस्त आणि बालपणी त्या गाण्यांवर झोपून गेलो मी. आईबाबा शहरात सेटल झाले, मीही तसाच पुढे गेलो. पण या ग्रामोफोनमध्ये वेळ थांबलेला होता. तिथे अजूनही आजोबा होते, आजी होती आणि त्यांच्या आठवणी होत्या. आजच्या मोबाईलच्या युगात हजारो गाणी बोटावर आहेत, पण त्या एका ग्रामोफोनमध्ये साठलेलं एकच गाणं, काळजाच्या आत कुठेतरी जपून ठेवलेलं. तो आवाज केवळ सुरांचा नव्हता, तो काळ होता, जिवंत, हळवा आणि न विसरण्याजोगा. ग्रामोफोन आजही तसाच आहे, पण आता तो जुन्या वस्तूंपैकी एक न राहता आठवणींमध्ये जपलेला एक जिवंत सदस्य झालाय.